नमस्कार. आज दिनांक 18/8/2024, वार रविवार. K. D. Choudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय युट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी सद्यस्थितीच्या द्वारे आपण दररोजची हालचाल ही मार्केटमधील अनुभवता आणि विश्वास निर्माण मनामध्ये होतो आणि धाडसानं जागेवरती द्यावं की मार्केटला पाठवावं ही द्विधा मनस्थिती बऱ्यापैकी आपली संपलेली असते. आज मला आपणास सांगताना आनंद होतोय की सातारा जिल्हा, फलटण तालुका आणि बोडकेवाडी या गावातील माझे जुने 15 वर्षाचे शेतकरी की जे रिटायर पोलीस इन्स्पेक्टर विलासजी सस्ते यांचे पुतणे हेमंतजी सस्ते यांनी 2-3 महिने अभ्यास करून युट्यूब चॅनलचा जागेवरती माल देत असताना माझा अनुभव घेऊन, शेठ या रेटमध्ये माझा सौदा होतोय योग्य की अयोग्य, आणि मी त्या शेतकऱ्याला लगेच सांगितलं योग्य, आणि त्यांनी तो जागेवर माल दिला. त्याचा माझ्या नजरेमधला जागेवरचा महाराष्ट्रातील उच्चांक 224 रुपये हा शेतकऱ्याला मिळाला. त्याच्या अगोदर संतोषजी पन्हाळे यांनी 2 ऑगस्टला मला ज्यावेळेस फोन केला त्यावेळेस 211 रुपये रेट मला पाहायला भेटला. काही 205, 200, 210चे बरेच मला फोन महाराष्ट्रातून आले. 200च्या वरच जास्त जाग्यावर देण्याची मानसिकता शेतकऱ्यांची निर्माण झाली. ज्या शेतकऱ्याला 210 रुपये मागत होते, पण विश्वास युट्यूब चॅनलचा पाहता 224 रुपयापर्यंत त्यांनी टप्पा पार करू शकले. 230ची अपेक्षा त्यांनी व्यक्त केली, परंतु शेवट तडजोडीमध्ये 2-5 रुपये अलीकडे पलीकडे ठेवून त्यांनी 224 रुपयाने तो माल दिला. आणि मला विशेष आनंद होतोय की घराघरामध्ये हा युट्यूब चॅनल पोचत असताना बांधावरती सुद्धा सौदे आता चांगले व्हायला लागले. महाराष्ट्रातली कोणत्या कोपऱ्यामध्ये युट्यूब चॅनल जात नाही अशी परिस्थिती नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा युट्यूब चॅनल पोहोचतोय आणि खऱ्या अर्थानं घरातील लहान थोर मंडळी याचा अभ्यास करताय. आणि मला एक आनंद यासाठी होतोय की शेवट मी महाराष्ट्रातला संपूर्ण माल विकू शकत नाही, परंतु महाराष्ट्राला दिशा नक्कीच देऊ शकतो. आणि म्हणून आज 224चा जरी सौदा झाला असेल तरी पुण्यामध्ये परवा 235 रुपयाचा ॲव्हरेज पडला आणि आज प्रचंड आवक झाली.
227 रुपयाचा ॲव्हरेज त्या शेतकऱ्याचा पुन्हा पडू शकतोय. आणि म्हणून चांगल्या मालाला चांगलेच रेट आहेत हे विसरून चालणार नाही. कारण 2 दिवस पावसाचं वातावरण झाले, काय काय भागात पाऊस पडतोय आणि अशात आपण थोडंसं भयभीत होतो, मालाचं नुकसान होईल का ही मनामध्ये भीती असते. आणि अशा परिस्थितीत जो रेट मिळतोय तो पदरात पाडून घ्या. ही अवस्था शेतकऱ्यांची असताना युट्यूब चॅनलचा अभ्यास करून जेव्हा मार्केटिंग होत आहे आणि त्याचे 2 पैसे आपल्याला नक्कीच फायदा वाढून मिळतात, याचाही सार्थ अभिमान मला होतोय. गडबडून जाऊ नका. पाऊस तर येत राहतील, जात राहतील, परंतु सततचा पाऊस जर आला तर लाल पुरळी ते टिपका येतो, परंतु जो वळवाचा पाऊस येतो त्याचा एवढा परिणाम माझ्या मते होत नाही. पण सततचा पाऊस आणि सूर्यदर्शन जर नाही झालं तर नक्कीच डाळिंबावरती परिणाम होतो. पण इथून पुढचा काळ अजून कडक बाजार कडाडण्याचा असताना आपल्याला योग्य रेट वाटत असेल तर नक्कीच द्या, पण एकदा देण्याच्या अगोदर एकदा मोकळं मार्केटला, पुणे मार्केटला या. कारण पुणे मार्केटमध्ये आजही बरेचसे लॉट 210, 220 पर्यंत ॲव्हरेज पडणारे आज पुण्यामध्ये होते, की ज्यांची गुटी आज 137 ते 310, 125 ते 300, 110 ते 200, 250 अशी बरेचसे माल गेले. आणि जनरली 100 रुपयाच्याच वर गोटी ही जाताना मला पाहायला भेटली. खरं तर आज आवक जास्त होती म्हणून 137च्या टप्प्यापर्यंत आपण राहिलो, परंतु 150 रुपये गोटी तुम्हाला ऑगस्टच्या आतमध्ये पाहायला भेटेल हे सांगितलेलं असताना, कारण मला खालच्या मालावरती जादा विशेष लक्ष द्यायचे. खरडा आज 147 रुपयापर्यंत खरडा विकला जातोय, बदला 50-60 रुपये किलो विकला जातोय आणि वर 300 का 350 त्याला महत्व न देता ॲव्हरेज काय मिळतोय हे पाहणं गरजेचं असताना शेतकरी नेहमी झुंज तीन गोष्टीशी घेतोय, मातीशी, निसर्गाशी आणि मजुराशी, आणि चौथी झुंज घेतोय मार्केटिंगशी. ती झुंज जर यशस्वी ठरली तर आपला टप्पा यशस्वीपणे पार पाडतो, पण जर ती अयशस्वी ठरली तर आपलं लाखो रुपयाचं नुकसान होतं. आणि म्हणून शेतकऱ्याच्या झुंजीमध्ये कुठंतरी एक खारीचा वाटा हा K. D. Choudhari उद्योग समूहाचा असावा या नात्यानं मी एक K. D. Choudhari उद्योग समूहाचा घटक म्हणून शेतकऱ्यांनी आमच्यावरती 50 वर्ष विश्वास ठेवत असताना जो विश्वास ठेवला आणि त्याचं कुठंतरी चीज होत आहे. आज महाराष्ट्रात 3 मार्केट आणि राजस्थान गुजरातमध्ये 2 मार्केट अशी 5 मार्केटमधून शेतकऱ्यांना न्याय देताना, आणि म्हणून आजपासून जो माल उच्चांकी आमच्याकडे विकला जाईल त्याचा सन्मान केला जाईल आणि तो सन्मान सुद्धा ओरिसामध्ये ज्या महाराष्ट्र शासनाने तिथल्या ओरिसा सरकारने दखल ज्या गोष्टीची घेतली की लेंडी हे खत, बकरी पालन हा व्यवसाय 4-5 हजार शेतकऱ्या मजुरांना देऊन मेंढ्या बकरी त्यातनं जी लेंडी प्राप्त होते आणि त्या लेंडीतनं पावडर तयार करून भुसा तयार करून त्याचं बॅग वेगवेगळ्या नर्सरीला वेगवेगळ्या पालेभाज्या फळांना जात असताना ती आपल्यापर्यंत यावी आणि त्या भावनेतनं जसं आपण 20 किलो शेणखत एका झाडाला देतोय तसं ती 1 किलोची बॅग किंवा अर्धा किलो द्यावा. या चर्चेत शेतकऱ्यांच्या जो आज निष्पन्न झालेला आकडा हा 5 रुपये किलोचा शेणखताचा पडतोय आणि तोच शेणखत जर 20 किलो आपण देणार तर 100 रुपये एका झाडाला खर्च येतोय. तर आमच्याकडे आता ज्या लेंडी खत हे तयार ज्या प्रॉडक्ट आलेला आहे आणि ते नॅचरल आहे, ही ज्या माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी सुद्धा मन की बात मध्ये एक युवा उद्योजक की 4000 मजुरांना काम देतोय आणि पाला पाचोळा किंवा गवत हे खाऊन ज्यांच्या लेंडी निर्माण होती आणि त्याचं प्रोसेसिंग केल्यानंतर, प्रोसेसिंग म्हणण्यापेक्षा पावडर तयार करून जी महाराष्ट्रात त्याचं उत्पादन त्याचं प्रॉडक्ट येतंय ते आपण आपल्याकडं आणलेलं आहे. आणि ती बॅग एक 10 किलोची बॅग जो एक नंबर माल जाईल त्याचा दररोज सन्मान केला जाईल. आणि माझी विनंती आहे की आज रासायनिक खताकडनं आपण कुठेतरी शेणखत लेंडी खताकडे येत असताना उद्याचा रेसिड्यू फ्री माल हा आपण बाजारपेठेत तयार कराल आणि देशाच्या बाजारपेठेमध्ये हा रेसिड्यू फ्री माल हा देत असताना आपली खतं ही पारंपरिक हजारो वर्षाची जी शेती ही शेणखत लेंडी खतातनच आपण तयार केली आणि चांगलं आरोग्य राहिलं आणि तसंच उत्पादन जर आपण डाळिंबाचं पालेभाज्याचं केलं तर त्याचा एक खारीचा वाटा म्हणून आमचाही त्याच्यात पुढे हातभार असावा, तो कमीत कमी रेटमध्ये आपल्याला कसा उपलब्ध होईल यासाठी आम्ही प्रयत्न केला. तर त्याच्यात मग आज एक नंबरवाल्याचा जरी सत्कार करत असेल तर हे उत्पादन आमच्याकडं विक्रीसाठी हे शेतकऱ्यांना माफक दरात कसं मिळेल आणि या उत्पादनाकडं जर आपण एक खरेदीदार म्हणून पाहत असाल तर ज्याच्याकडं शेळी मेंढी ज्याच्याकडं जनावर नसतील त्यांनीच पहा आणि ज्यांच्याकडे असेल त्यांनी त्या लेंडी खताचा जर बुकटा करून पावडर करून आपल्या पिकाला जर दिलं तर माझ्या मते महाराष्ट्रात सुद्धा चांगली फळं तयार होतील. आणि हे जे प्रोडक्ट आपण ज्यांच्याकडं लेंडी खत प्राप्त नसेल, जे शेणखत देत असतील आणि कमी रेटमध्ये आपल्याला बसून जर चांगलं उत्पादन असेल तर तो आज उपक्रम आपण हाती घेत असताना त्याचा नक्की फायदा होईल. आणि म्हणून सद्यस्थितीची माहिती देत असताना मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आज आवक नक्कीच मार्केटमध्ये जादा होती तरी रेट टिकून होते. उद्या रक्षाबंधन आहे, रक्षाबंधनचे तोड कमी होईल, पण ज्यांना तोडणी शक्य आहे त्यांनी माल तोडते ठेवा, कारण एकाच दिवशी आवक येऊन आपल्याला बाजारपेठ पाडायची नाही, तर दररोज थोडा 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 माल विरळून काढा. आणि आपल्याला गणपती बसायच्या अगोदरच हे रेट आता मिळालेले आहेत. गणपतीच्या वेळेस पण खूप रेट चांगले मिळणार आहेत आणि नंतरही चांगले रेट मिळणार आहेत. त्यामुळं आज ॲव्हरेजली सगळ्यांचा जर आपण विचार केला रेटचा तर तो नक्कीच रेट चांगला मिळत असताना आपण त्याचा फायदा घ्या. आणि कोण जर म्हणत असेल रेट पडतील किंवा पडलेत तर रेट पडणार नाहीत. फक्त आता साऊथचा जो सण होता त्यासाठी जागेवरती खरेदी जास्त होती, ती पश्चिम महाराष्ट्रातली थोडीशी खरेदी कमी अधिक जरी झाली असेल तरी उत्तर भारतातला ग्राहक वर्ग हा डिमांड करू पाहत असताना रेट खाली येणार नाही, एवढंच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. आपण मार्केटची पाहणी करा, नंतरच जागेवर द्यायचा का मार्केटला माल आणायचा हे ठरवा. हेच कळकळीचं आवाहन मी करू इच्छितो. धन्यवाद.